महाराष्ट्राचं राजकारण आता धर्मयुद्ध मतांचं पद्धती असे तुम्ही पीची लाईन चालवणार असा तर पीची लाईन तुम्ही चॅनलवाल्यांना उत्तरांना कशाला बोलवत आहे अजिबात बोलू नका विकास प्रश्न असा आहे की तिथे जे ज्यांना ज्यांना जे मांडायचे ते मांडतील ना बीजेपीला धर्मयुद्ध मांडायचं आहे तिथं धर्मयुद्ध मांडतील आम्ही विकासाचा मुद्दा मांडतोय तुम्ही विकासाच्या मुद्द्यावरती काहीच बोलत नाही आता आणि आम्हाला असं ब्लॅकआउट करून टाकले तुमच्या सगळ्या चॅनलवाल्यांनी का असंच आहे त्याच्यामधलं तर तुम्हाला जो अजेंडा प्र प्रॉपगेट करायचा आहे त्या अजेंड्यासाठी तुम्ही आहात त्याच्यामुळे असा तुम्ही काही न्यूट्रल नाहीत तुम्ही सगळे मॅनेज चॅनल आहेत असं माझं सगळ्यांना माझा आरोप आहे त्याच्यामध्ये बाळासाहेब तुम्ही जातीय लढ्याची एकीकडे हे केल्यानंतर महाराष्ट्राचं राजकारण धर्मावर आणण्याचे जे प्रयत्न सुरू आहेत विकासाचे मुद्दे संपले असं वाटतं ते विकासाचे मुद्दे आहेत इथे सोयाबीनचा भाव पडलेला आहे कापसाचा भाव पडलेला आहे सत्तेमध्ये सरकार आहे त्याच्यावरती असणार देवेंद्र फडणवीस काही बोलत नाही आहेत तर धर्म युद्ध अरे पंच्याऐंशी टक्के इथलं असणारा हिंदू आहे पंधरा टक्के मुसलमान आहे तर पंधरा टक्के मुसलमान काय तुम्हाला असणार हे करणार आहे मलाच असणार पहिल्यांदा असणार धर्माच्या नावाने एकत्र आणता हे बरोबर आहे पण मराठा विरोज विरुद्ध ओबीसी हे राजकारण पण खेळत आहे ना ते पहिल्यांदा लक्षात घ्या शेतकऱ्यांना कटिंगी आणि गुजरातला बटेंगे असं सगळीकडेच बटेंगे चाललेलं आहे सगळीकडेच कटिंगे चाललेलं आहे त्याच्यामुळे नवीन काहीच नाही आहे म्हणजे एकंदरीत असणार हे असंच चालत राहिलं तर मला असणार आपण त्या आखाती देशासारखे असणारा परिस्थिती निर्माण करतोय का ही त्याच्यातला बाब आहे म्हणजे आता अकोल्यातलंच तुम्ही असाही घ्या ना एका बाजूला महानगरपालिका विकणारा बी जे पीने दिलेला उमेदवार आणि दुसऱ्या बाजूला दंगलीतला तीनशे कोण तीनशे दोनचा काँग्रेसने दिलेला उमेदवार हे असेच जर शहरामधलं असताना जर रिप्रेझेंटेटिव्ह राहणार आहे तर शहराचा लोकांचं काय होणार आहे लोकांनीच बघा बाळासाहेब हे सर्व राजकारण होत असताना महाराष्ट्राचं संभाव्य राजकीय फॅक्चर्ड होतं आहे कोणाला बहुमत नाहीये शॉल थँक्यू बाय शो थँक्यू त्रिशंकू सरकारमध्ये वंचित काय भूमिका आम्ही असणाऱ्या सत्तेमध्ये जाण्याचा प्रयत्न करता की इथे आता असणारं कुणीही प्रिन्सिपल राजकारण संपलेलं आहे अवसरवादी राजकारण सुरुवात झालेलं आहे तुम्हाला राजकीय मँडेड प्रत्येक म्हणजे तुम्हाला हे मिळत असताना तुम्ही प्रत्येकच प्रवाहाच्या बाहेर जाऊन तुम्ही विचार करता आता तुम्ही म्हणता की आम्ही सत्यसोबत जाऊ हो याचं कारण असं आहे की आता आम्हाला दिसते की यांची सगळी डोकी जी आहे ती ब्लॉक झाली त्याच्यामध्ये आम्ही उघडू शकतो ह्याची आम्हाला खात्री माझा मला राजकारण होता शेवटचा एक प्रश्न आहे आजारपणातून बाहेर निघून या उमेदीनं ज्या ताकदीनं तुम्ही फिरत आहात ही एवढी ऊर्जा उद्या येते ते निसर्गाला विचार <laughs>